बाहेरच्या देशातले आहेत, बाहेर देशातले. पाण्याचा टाका आहे का बघू, नसलं तर आपल्याला परत रिटर्न यावं लागेल. काहीतरी दिसायला मित्रांनो इथं. लय पुढं जाय ना ग, जाऊ इथूनच मागं. आपल्याला इकडं काय बघायला भेटलं नाही. दगडावर दगड ठेवलेत, त्याला फॉलो करत आपण मित्रांनो जाऊया आता वर. ठीक आहे, नवीन कोण आला तर चुकू नये म्हणून हे लावतोय. आणि डायरेक्ट आता तुम्ही जर समोर आला की आपल्याला हे बघा, गडाचा एकदम खास टोक आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं राजधानी या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी तुमचा कार्यकर्ता श्याम शिंगमोडे. आणि आज आपण जाणार आहे सांकशी या गडावरती. तर चला,
सांकशी हा किल्ला महाराष्ट्र राज्यातील रायगड जिल्ह्यात आहे आणि हा किल्ला सांकशी डोंगर रांगेमध्ये येतो. किल्ल्याचा प्रकार गिरिदुर्ग प्रकाराचा आहे. या गडाकडे यायचे झाल्यास पुण्यापासून याचे अंतर एकशे एकोणतीस किलोमीटर तर मुंबईपासून याचे अंतर पंच्याहत्तर किलोमीटर आहे. तुम्हाला जर मुंबईवरून यायचे झाल्यास मुंबई पेण या महामार्गावरून दोन रस्ते आहेत. पहिला म्हणजे बळवली आणि दुसरा म्हणजे तारखोप. या दोन्ही गावातून आपण गडावर जाऊ शकतो. आणि एक गोष्ट म्हणजे गुगल मॅपने आपण गडाच्या पायथ्याशी इझिली येऊ शकतो.
राहिला सांकशी गड. आज आपण हा कव्हर करणार आहे मित्रांनो, सांकशी हा गड. तर याला जा जायला जस्ट मित्रांनो हा तुम्हाला दर्गा पाहायला मिळेल. हा दर्ग्याच्या जस्ट साईडून एक वाट गेल्या वर, तिथे एक बोर्ड पण लावून आहे गडाचा आणि तिथून वर डायरेक्ट गेल्या वाट वर. तर आता आपण जाऊ डायरेक्ट आता गडावर. एक आपली तीस मिनिटाची ट्रेकिंग राहणार आहे आणि आपण जाऊन डायरेक्ट पोचू वर डायरेक्ट गडावर. तर चला, काय गावतोय का नाही रोड?
लाडू भेटला दगडा दगडामध्ये आपल्याला सापळ भेटत नव्हतं, आपण गाणी भारी.
<laughs>
अरे बस रे, इथून दिसतं पाहिजे डायरेक्ट. माझी बॅग दिसते इथून. मी बॅग कशी विचारणार?
हा त्याने बॅग ठेवली आहे ना तिथे,
ते दिसण्यासाठी ठेवली ती.
अरे आम्ही लोक बॅग
<laughs> बॅग ठेवून आला.
बॅग घेऊन आलो बॅग.
काय तुझी बॅग राहू दे, आम्हाला फरक आम्हाला फरक नाही बॅगेचा.
चलो,
Good bye.
इथून लेफ्ट. आज गडावर मित्रांनो गर्दी पण नाही, संडे असून पण आज गडावर गर्दी नाही, कारण हा किल्ला एकदम म्हणजे लय लोकांना माहीत नाही की हा किल्ला इथे आहे. सांक सांकशी, कोण बोलतं सांगशी सांकशी असं ह्या किल्ल्याचं नाव आहे मित्रांनो. आणि गडावर जाण्याचं कारण म्हणजे गडा गड पण मोठा आहे आणि गडावर पाण्याच्या टाक्या भरपूर आहेत. चलो थोडं मित्रांनो तीस मिनिटात आपलं ट्रेकिंग राहील आणि जाऊ गडावर. काय झालं? कशाचा? हा फुलाचा फोटो.
गड चढायला चालू करून पाच मिनिटे झाली तेवढ्यात आपल्याला वेगवेगळी फुले पाहायला भेटली, पण ह्या फुलांची नावे माहिती नव्हती, पण दिसायला मात्र एक नंबर फुले होती. जर तुम्हाला या फुलांची नावे किंवा माहिती माहीत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा.
कोणतं फुल बोलणार आहे?
काय माहीत कोणतं फुल आहे, ज्यांना कोणाला माहीत आहे ती कमेंटमध्ये नक्की सांगा हा कोणतं फुल आहे. ठीक आहे, जाऊ डायरेक्ट गडावर. आता एकदम दाट असं जंगल मित्रांनो आपल्याला बघायला मिळतंय बघा. आणि या जंगलातून आपल्याला स्ट्रेट जायचं आहे वर. फुल जंगल आहे आणि जंगलातून एक छोटीशी वाट जी आपल्याला गडावर डायरेक्ट घेऊन जाते. तीस मिनिटात आपली ट्रेकिंग राहील आणि आपण जाऊन पोचू गडावर.
आपण वर पोहोचतो. छोटा आहे पण सुंदर आहे. साप दिसावा.
मित्रांनो, पंधरा ते वीस मिनिटाची ट्रेकिंग करून झाल्यावर मित्रांनो आपण येऊन पोचतो गडाच्या खालच्या भागावर, जिथून आपल्याला दोरीला पकडून नंतर शिडीला पकडून वर गडावर जाता येते.
इथून मित्रांनो जायला गडावर दोन रस्ते आहेत, इथून एक आहे आणि इथून एक आहे. सध्या आपण इथं चाललो या आणि इथं आपल्याला निशाण म्हणून वर जायसाठी दगडावर दगड ठेवलेत. ठीक आहे, नवीन कोण आला तर चुकू नये म्हणून हे लावतो या आणि डायरेक्ट आता जाऊ वर. चल.
ते आपण इथून मधूनच एक आपल्याला इथे एक पाण्याची टाका पाहायला मिळते आणि इथूनच आपण डायरेक्ट वर गडावर जाऊ. इथं आपल्याला लोखंडी शिडी पाहायला मिळते, तुम्हाला ते वर गेलो दाखवतो. आणि ती शिडी पार करून आपण जाऊ जाऊ डायरेक्ट गडाच्या माथ्यावर. ठीक आहे, चलो आयला चलो. ते एक रोप बांधून आहे. जसं मित्रांनो तुम्हाला दाखवलं तिथं आपण धोंडं ठेवलं आणि तिथूनच जस्ट एक वाट समोर आले. समोर आल्यावर आपल्याला इथे एक रोप दिसून आहे बघा. ह्या रोपच्या सहाय्याने आपल्याला मित्रांनो जायचं आहे वर. इथं काचात खोदलेल्या अशा नॉर्मली पायऱ्या आहेत आणि पायऱ्यावरून चढून जायचं आपल्याला वर. पायऱ्या जरा स्लिपरी झाल्यामुळे घसरते, त्यामुळं प्रॉपर पकडून असं जावा. हे बघा इथं वायर रोप असा ठेवून आहे, याला पकडून तुम्ही वर जाऊ शकता. ठीक आहे, वायर पकडून.
या दोरीला पकडून सरळ व्यवस्थित वर जावा, कारण पावसाळ्यामुळे पायवाट एकदम घसरडी झाली, त्यामुळे पकडून व सावकाश जावा.
ठीक आहे, लो आता वर थोडं राहिले. काय रे इथे
दोरी चढून वर आल्यावर आपल्याला पाण्याचे टाके पाहायला मिळते. हे तर एकच टाके आहे. गडावर वर गेल्यावर आपल्याला कित्येक सारे पाण्याचे टाके पाहायला मिळतात, ते बघा तुम्ही.
काय एक पाण्याचं टाकं त्याला साईडला पण आहे. ते एक पाण्याचं टाकं आणि त्या साईडला एक पाण्याचं टाकं.
तेच हा.
चार्जिंग कमी आहे.
नाही रे बाबा,
पॉवर ऑफ
हा ते किती सवय मूड ऑफ झाला पॉवर
तसंच झालं ते.
चलो
याच्या वेळेस.
ही राहिली ती शिडी. या शिडीवरनं जायचं वर. हे बघा मित्रांनो, इथे एक लोखंडी पायरी लावून आहे. ही पायरी सध्या आत्ता लावण्यात आलेली आहे, आत्ता म्हणजे एक दोन वर्षापूर्वी लावण्यात आलेली आहे. आणि ही पायरी वर चढून आपल्या इथं बघा नॉर्मली पायऱ्या दिसून आहेत. सध्या पाऊस पडल्यामुळे ह्या पण पायऱ्या एकदम स्लिपरी झालेत. तर जाताना मित्रांनो प्रॉपर पकडा आणि नंतर तुम्ही वर जावा. ठीक आहे, अर्धा टप्पा तसा पार गडाचा, अजून अर्धा बाकी आहे. आणि आपण डायरेक्ट जाऊन पोचू डायरेक्ट गडाच्या टोकावर, म्हणजे पृष्ठभागावर, सप्पई भागावर. ठीक आहे, चलो थोडंसं अंतर राहिलं आता आणि आपण जाऊ डायरेक्ट गडावर. हे बघा पब्लिक आपले जो जे आपल्यासोबत आलेले ते गेलेत वर. आपण सूटच्या आपण सूटच्या चक्करमध्ये राहिलो मागेच. वरून व्ह्यू तरी बघा मित्रांनो कसा दिसतोय, पूर्ण हिरवीगार, पूर्ण हिरवीगार दाट जंगली आणि त्यात फुल हरियाली. चलो आणि मित्रांनो फायनली आपण गडाच्या एकदम टॉपवर नाही पोचले.
नाही पोचलोय, नाही पोचलोय,
पोचले का नाही पोचले?
नाही पोचलोय.
नाही पोचले. अजून किती आहे का पोचलो की बाबा?
अरे बाबा, हा फोर्ट नाही.
कुठं आहे? हा समोर बघा, हा राहिला सांकशी किल्ला. समोर आपल्याला झेंडा दिसून आहे बघा. हा हा हो, काय व्ह्यू वाटतोय बघ की, खतरनाक खतरनाक, पूर्ण दाट जंगली आणि त्यात गडावर भयानक अशी पाण्याची टाकी आहे. मला दाखवतो, हे बघा कातळात खोदलेल्या पाण्याच्या टाक्या अशा असंख्य असंख्य म्हणणं म्हणण्या असंख्य म्हणण्यापेक्षा तरी तरी पंधरा वीस अशा पाण्याच्या टाक्या मित्रांनो आपल्याला गडावर पाहायला मिळतात. हे बघा इथेच आपल्याला एक दोन तीन चार पाण्याच्या टाक्या आपल्याला पाहायला मिळतात. समोर किती आहे आपल्याला माहीत नाही, समोरून पण जाऊन आपण बघू. ठीक आहे, चलो. हे बघा हाच कार्यकर्ता तो काल भावा तू काल कुठून आलेला?
हरिश्चंद्रगड.
हरि हरिश्चंद्र गडावरून काल आलाय आणि लागलीच आपल्यासोबत आज गडावर आलाय. पाण्याचं टाक, हे एक पाण्याचं टाक. पुढचा पण व्ह्यू कॅप्चर करू. हो
प्रमोद, इथे तेवाले फोटो येतो, तो फोटो बघ. हा तो दगड आहे तो.
हा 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 राईट राईट.
तू कोणत्या ह्याच्यावर आहे, कोणत्या गडावर आहे तू?
हा तो गणगड तो वेगळ्या गडावर दुसऱ्या.
नाही नाही तू घनगड ना? हा घनगड गडावर इथे एक व्ह्यू आहे जिथून एक असा लांबसा असा हे काय बोलतात त्याला पॅच असा समोर आलाय आणि लांबून त्याचा फोटो मारला की पूर्ण बॅकग्राऊंड आहे ना तो डायरेक्ट पूर्ण कॅप्चर होतो कॅमेरामध्ये आणि फोटो बघायला एवढा खतरनाक वाटतो ना, सांगूच नका. चला तुम्हाला दाखवतो तो तो फोटो मी तुम्हाला व्हिडिओमध्ये टाकून देईल, पण आता सध्या आपण गड बघू आणि नंतर खाली जाऊ. तो आपल्याला गडाचा शेवटचा टोक आणि हा एक गडाचा शेवटचा टोक. पण पूर्ण मित्रांनो गड पाहणार आहे आपण. अर्धा इकडचा आत्ताचा पॅच कंप्लीट करू आणि नंतर अर्धा पॅच समोर गेल्यावर कंप्लीट करू. ठीक आहे, चलो. फोटो शेवट झाला हो तिथं. हो हे बघा हाच ते व्ह्यू मला दाखवतो बाहेर गेलो. बाहेर म्हणजे
सैन्य आलं.
इथं मित्रांनो आपण इथे जस्ट बसलेलो आणि तिथूनच जस्ट समोर आलो की आपल्याला हे बघा गडाचा एकदम लास्टचं टोक आहे. आणि पण आपण खाली जाऊन ह्या लास्टच्या गडाच्या एकदम लास्टच्या टोकावर जाऊ आणि परत जो मागला टोक आहे शेवटचा तो पण कव्हर करू. ओ हे बघा गडाचा एकदम लास्टचा टोक. एवढं डोळ्यात ऊन शिरतंय. आज पाऊस नाही त्यामुळे एकदम बघण्यासारखा असा हा किल्ला आहे मित्रांनो. ह्या किल्ल्यावर मित्रांनो फॉरेनर पण लोक आलेत, दोन तीन लोक फॉरेनर वर गडावर आहेत. आणि आपण इकडे आलो गडाचं एकदम लास्टचं टोक बघायला. हे बघा मित्रांनो गडाचं लास्टचं टोक. चला तर मित्रांनो आता आपण जाऊ गडाच्या लास्टच्या भागावर, तिकडे दुसरीकडे तिथे झेंडा वगैरे लावण्यात, स्वराज्याचा भगवा वगैरे लावण्यात, ते गडाचं त्या साईडचा लास्टचं टोक आणि इकडं हे लास्टचं टोक. ठीक आहे, आता जाऊ त्या बाजूला आणि तिकडून व्ह्यू त्याचा कॅप्चर करू आपण मित्रांनो. तिकडे आपल्याला काय काय बघायला मिळते बघूया. तिकडे पण पाण्याचेच टाके असतील I think, पण ते पण आपण कव्हर करू. ठीक आहे, चलो.
ठीक आहे मित्रांनो, आपण गडाचा तो त्या साईडचा पॅच पाहिला. आता आपण गडाचा जो मेन पॅच आहे तिकडे आपण जाऊ आणि तो पण पॅच मित्रांनो पाहू. गडावर एवढे पाण्याचे टाके आहेत, गडावर बहुतेक पाण्याची कमी कधी नसणार आहे, कारण टाके एवढे मोठे आहेत की गडावर पाण्याची कमी कधी भासलीच नसणार आहे असं मला तर वाटतं या. खरं उन्हाळ्यात कसं नॉर्मली पाणी ह्याच्यामधलं कमी झालं असणार आहे आणि जसा पाऊस पडेल तसं परत टाकं पाण्याने भरून वाहत असणार आहे. हा बघा इथं आलो, इथं पण आपल्याला बघा बोर्ड लावून दिसून आहे. हे बघा, तालुका पेण, जिल्हा रायगड, यामध्ये येतो हा किल्ले सांकशी. आणि या बोर्डपासून जस्ट एक वाट गेले वर, वाट म्हणजे पायऱ्या आहेत नॉर्मली, त्या गेलेत वर. आणि त्याच्या जस्ट साईडला आपल्याला दोन मोठे असे पाण्याचे टाकं पाहायला मिळतात. इथे एक आहे आणि इकडे एक आहे. पाहायला बेडके बघा, खतरनाक असं दोन पाण्याचं टाकं. आणि तिथनं वर आपल्याला बघा ह्या दोन पाण्याच्या टाक्या. ठीक आहे, आपण खालून आलो, एक वाट गेले वर तिकडे त्या गडाच्या, म्हणजे ह्या गडाच्या लास्टच्या टोकावर, आणि एक वाट इकडे आले, तिथं आपल्याला बोर्ड लावून दिसून आहे. ते त्याच्या साईडून जस्ट एक पायऱ्या आहे बघा,
मित्रांनो, सांकशी या गडाचा फारसा इतिहास नाही, पण हा किल्ला सांक या राजाने बांधला. त्याला जगमाता नावाची एक मुलगी होती. राजा कर्नाळाच्या लढाईत मारला गेल्यानंतर मुलीने गडावरून जीव दिला अशी दंतकथा आहे. इसवी सन पंधराशे चाळीस मध्ये अहमदनगरच्या निजामशहाने हा किल्ला गुजरातच्या सुलतानाकडून जिंकून घेतला. त्यानंतर गुजरातच्या सुलतानाने पोर्तुगीजांच्या मदतीने किल्ला परत जिंकून घेतला. निजामांचे सैन्य परत हल्ला करण्यासाठी येत आहे ते पाहून पोर्तुगीजांच्या हवाले करून गुजरातचा सुलतान निघून गेला. निजाम सैन्याच्या वारंवार होणाऱ्या हल्ल्याला कंटाळून पोर्तुगीजांनी सांकशी व कर्नाळा विकत घेतला.
तिथं आपल्याला बोर्ड लावून दिसून आहे. ते त्याच्या साईडून जस्ट एक पायऱ्या आहे बघा, ते आपल्याला वर घेऊन जाते गडावर, सांकशी या गडावर. म्हणजे आपण गडावर पोचलोय, आता गडाच्या एकदम टॉपला पोचायचं आहे. हे बघा मित्रांनो, पोचलो आपण गडाच्या एकदम टॉपवर. तुम्हाला दाखवतो वरून पण व्ह्यू याचा कसा आहे.
तिकडे काहीतरी आहे, ते पण व्ह्यू करू. आणि तिथे पण पाण्याचा एक टाक आहे. इथं आपली स्टिक ठेवू आणि जाऊ समोर. आधी इकडचा व्ह्यू कॅप्चर करू आणि नंतर समोर जाऊ. हे बघा, हे बघा राजवाड्याचे अवशेष बहुतेक दिसून आहेत आपल्याला. हे बघा, एक पायरी, दोन पायरी आणि हा पूर्ण असा चौकोनमध्ये बहुतेक पहिल्या काळात हा राजवाडा असावा. नंतर काळानंतर हे पडत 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 गेला, तो पूर्ण असा मित्रांनो पडला असणार आहे. हे बघा, पूर्ण असा राजवाडा पहिल्या काळी असणार आहे बहुतेक. हे बघा, इथे एक लाचचं टोक आहे. काय करायला ते फॉरेनर इकडे येऊन बसलेत. आपण पूर्ण इकडचा व्ह्यू कॅप्चर करू आणि नंतर फिरून तिथे जाऊ खाली. ठीक आहे. आपली आपली स्टिक कुठं आहे? स्टिक घेऊन जाऊ, कारण आता परत आपण त्यापाशी जाणार, परत रिटर्न मागं येणार, त्यापेक्षा घेऊनच जाऊ आणि रिटर्न परत मागं येऊ फिरून. ठीक आहे, चलो. इथं पण आपल्याला एक पाण्याचं टाकं मित्रांनो दिसून आहे, पण यामधलं सध्या पाणी खराब आहे. पावसाळा असून पण पाणी खराब आहे का तर यात शेवाळ्या साठल्या आहे. शेवाळ्या साठल्यामुळे त्यामध्ये बेडक्या वगैरे का आहेत, त्यामुळे एवढं पाणी प्यासारखं नाही. तुम्हाला जवळून दाखवतो पाणी. हे बघा, पूर्ण शेवाळे साचून आहेत, आहे का? ठीक आहे. येताना पावसाळ्यात येताना तर तुम्ही एक दोन लिटरच कॅरी करा, कारण जास्त पावसाळ्यात तुम्हाला माहिती आहे ताण पण लागत नाही, काय लागत नाही. जर उन्हाळ्यात जर तुम्ही मित्रांनो येत असाल तर मित्रांनो तीन चार लिटर तरी पाणी तुम्हाला मित्रांनो लागणार आहे, कारण उन्हाळ्यात इतकं ऊन असतं या. आम्ही लास्ट टाइम चंद्री केलेला एकच लिटर पाणी घेऊन गेलेलो, त्या एका लिटरवर पाणी आम्ही आमचं आम्हाला माहिती आहे आम्ही काय कसा सर्वायवल केला त्यात. आम्ही दोघंच होतो आणि खतरनाक असा मित्रांनो तो तो मुमेंट खतरनाक असा वाटला. हे बघा, इथून पण पूर्ण दरी आहे, दरी खतरनाक. आणि तिकडे बघा मित्रांनो कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. इथून वर जाऊ आणि गडाच्या त्या साईडला लाचचं जे टोक आहे ते पण आपण कॅप्चर करू.
इथून एक वाट आहे बघा, हे राजवाडा आहे ना, आणि हा ध्वज ह्या जस्ट च्या मधूनच एक वाट खाली गेली गडाच्या लास्टच्या टोकावर, जिथं आज फॉरेनर आलेत आणि ते बसून काहीतरी खायला आज. ठीक आहे, वडापाव आणला, आपली मुंबई आपला वडापाव. इथं पण आपल्याला बघा मित्रांनो एक पाण्याचं टाकं पाहायला मिळतंय, ते पण पाहू पाण्याचं टाकं. गडाच्या लास्टच्या टोकावर आपल्याला भलं मोठं असं पाण्याचं टाकं पाहायला मिळतंय. चला ते पण दाखवतो तुम्हाला. हे बघा उतरायसाठी पायऱ्या पण आहेत, पण त्या आता खराब झालेत, पण तुम्हाला जवळून दाखवतो पाण्याचं टाकं. This is view पाण्याचं टाका. त्या साईडनं पण दाखवतो तुम्हाला.
Parcel are well maintained and you see your they, they don't have
हे बघा पाणी सध्या या टाकीमध्ये नाही आहे, चिरपून खाली जात असणार आहे, चिरामधनं पाणी जायला असणार आहे खालच्या बाजूला. ठीक आहे, आता जाऊ रिटर्न वर. तर मित्रांनो हा छोटासा सह्याद्रीमधला व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे मला सांगा. आणि जर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तवर नवीन भेटू कुठेतरी नवीन ॲडव्हेंचरसोबत. तवर बाय बाय. तर मित्रांनो सबस्क्राईब झाल्यानंतर जी साईडची जी घंटा आहे ना ती दाबल्याशिवाय तुम्ही मित्रांनो जाऊ नका. ठीक आहे, व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि साईडची घंटी आहे ना ती दाबायला मात्र विसरू नका. चलो.